नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Sangli जिल्ह्यातील बांबवडे तालुका पलूस येथील कन्या व आघाडीची फलंदाज कुमारी सह्याद्री कदम हिची महाराष्ट्र अंडर- 19 महिला क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी निवड झाल्याने संपूर्ण जिल्ह्याचा मान उंचावलाय. तर खंडोबाची वाडी तालुका पलूस येथील अष्टपैलू खेळाडू प्रेरणा सावंत हिला संघात स्थान मिळाल्याने सांगलीचा क्रीडा गौरव दुणावलाय. BCCIच्या पुढाकाराखाली होणाऱ्या प्रतिष्ठित अंडर- 19 महिला T20 ट्रॉफीसाठी महाराष्ट्राचा संघ जाहीर झाला असून SANGLI जिल्ह्यातील दोन मुलींनी या निवडीत स्थान मिळवलंय. महाराष्ट्र क्रिकेट संघटनेचे सचिव ॲडव्होकेट कमलेश पिसाळ यांनी संघाची घोषणा केली. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष रोहित पवार, CEO अजिंक्य जोशी आणि अपेक्स परिषदेचे अध्यक्ष सचिन मुळे, सदस्य सुशील शेवाळे यांनी संघाला शुभेच्छा दिल्या. या संघात सह्याद्री कदम कर्णधार, भाविका अहिरे उपकर्णधार, ईश्वरी अवसरे, सिमरन डबास, सुहाणी महांडळ, अस्मी कुलकर्णी, आर्या उमप, अक्षया जाधव, गायत्री सुरवसे, जितेश्री दामले, समिधा चौघुले, वैष्णवी म्हाळसकर, भक्ती पवार, जान्हवी वीरकर, निकिता सिंग आणि प्रेरणा सावंत यांचा समावेश आहे. महाराष्ट्र संघाचा पहिला सामना 26 ऑक्टोबर रोजी गोवा संघाविरुद्ध कांदिवली येथील सचिन तेंडुलकर जिमखाना मैदानावर खेळवला जाणार आहे. त्यानंतर हैदराबाद, केरळ, दिल्ली आणि छत्तीसगड विरुद्ध सामने होतील. बाद फेरी 6 नोव्हेंबर, उपांत्य फेरी 10 नोव्हेंबर आणि अंतिम सामना 12 नोव्हेंबर रोजी होणार आहे. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष रोहित पवार यांच्या पुढाकाराने सुरू झालेल्या महाराष्ट्र वुमन्स प्रीमियर लीग या स्पर्धेने राज्यातील महिला क्रिकेटला नवी ऊर्जा आणि दिशा दिली आहे. या स्पर्धेमुळे अनेक नवोदित खेळाडूंना आपली चमक दाखवण्याची सुवर्णसंधी मिळाली असून त्यातूनच सांगलीच्या सह्याद्री कदम आणि प्रेरणा सावंत या दोन तेजस्वी कन्यांनी महाराष्ट्राच्या अंडर- 19 महिला संघात स्थान मिळवून SANGLI जिल्ह्याचा गौरव उजळविला आहे. सांगलीतील क्रीडाप्रेमी, प्रशिक्षक आणि चाहत्यांकडून या दोन्ही खेळाडूंच्या यशाचे कौतुक होत आहे. Bureau report, 7 Star News.